कमी करण्यात आला आहे.
हां, म्हणजे GSTची जो पहिला टप्पा होता त्या टप्प्याने इतर ज्या अनेक कर होते ते सगळे दूर करून करांचं सुलभीकरण करायला सुरुवात केलं आणि आता जो दुसरा टप्पा आला आहे त्याने ग्राहक असतील किंवा उद्योजक असतील त्यांच्यासाठी अत्यंत सोपी अशी रचना केली आहे आणि त्याचा फायदा सगळ्यांना दिसतोय. या सुधारणांमधून सरकारनं छोट्या वाहनांवरचा GST कमी केला आहे. यामुळे सुट्या भागांचा पुरवठा करणारे MSME असतील किंवा संबंधित उद्योजक असतील यांना कशा प्रकारे फायदा होईल?
बघा, ती तर एक मोठी गोष्ट होती, कारण वाहनांना 28% टॅक्स होता. आता गिरायकांना 28% लागत होते. त्याच्यात अडचण अजून एक मोठी होती, एक त्याच्यात एक गुंतागुंत होती, ती म्हणजे अशी की समजा मी साध्या गोष्टी तयार करतोय, छोटे छोटे स्पेअर पार्ट तयार करतोय, स्क्रू तयार करतोय, मी एखादा नटबोल्ट तयार करतोय, जो नटबोल्ट साधा कुठेही दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी वापरला जात होता आणि तो वाहनांमध्ये पण जायचा. समजा मी इतर उद्योगांमध्ये विकला तर त्याचा टॅक्स वेगळा होता, तुम्हाला 18% द्यायचा. आणि मी समजा ह्यांना विकला, कोणाला, ऑटोमोबाईल सेक्टरला विकला, तो 28%. पुढे काय झालं की ते ऑफिसर म्हणायला लागले की नाही नाही, तुमचा सगळं 28% विकायला पाहिजे तुम्हाला. म्हणजे त्याच्यात ॲम्बिग्युटी ठेवल्यामुळे ते 28% होता, म्हणजे मला त्याचा त्रास होता आणि मी विकतो, मी जो नटबोल्ट बनवतोय तो 18%वर जायला पाहिजे. गाडीला वापरायचा तर गाडीवाला बघेल ना, पण ते 28%वर द्यायला लागायचं, किती त्रास होता. त्यामुळे ते आता सरळ सुलभीकरण झालेलं आहे, 18%वर आलं, आता मग टेन्शन कमी झालं. दुसरं म्हणजे आता उद्योग म्हणजे सामान्य नागरिकांना तर खूप मोठा फायदा होणार आहे. मी बघत होतो, जो 10% जो आपण म्हणतो किंवा 12% म्हणतो, म्हणजे छोट्या गाड्यांना जो टॅक्स होता पूर्वी 29% होता, ज्याचा 1% सेस पण असायचा, 28% प्लस 1% सेस, तो 18%वर आला, सरळ 11% कमी झाला. ज्या 1500 CCच्या डिझेल इंजिनच्या गाड्या होत्या त्याच्यावर 31% होता, तो आता 18%वर आला. लक्झरी कार, आता आपण जे आपण म्हणतो ना सिन, ज्याला आपण लक्झरी टॅक्स किंवा सिन टॅक्स म्हणतो, तो पूर्वी 50% होता, म्हणजे 28% अधिक 22% सेस 50% होता, it which has come to 40%.
हां, 40%.
म्हणजे ओव्हरऑल काय झालं आहे की गाड्यांच्या किमती या 10 ते 12% कमी होतील असा अंदाज आहे आणि ते दिसतंच आहे आपल्याला, सगळ्या लोकांनी ते कमी केल्यात. कोणताही ग्राहक, भारतीय ग्राहक काय करतो, किंवा तुम्ही आम्ही सगळेच, जेव्हा मी कुठली वस्तू विकत घेतो ना, तेव्हा जी गरजेची वस्तू किंवा जी मला हवी असलेली वस्तू आहे ना, मी स्ट्रेच करून घेतो, की थोडे जास्त पैसे देण्याची तयारी असते. खिशात एखादी वस्तू समजा 50 रुपयाला मिळत असेल आणि ती मला चांगली वस्तू 60 रुपयाला मिळणार असेल तर मी 60 रुपयाची वस्तू घेतो, 10 रुपये वाढवतो. ही एक प्रवृत्ती आणि म्हणजे
हां, घ्यायचं ते चांगलंच घ्यायचं असं एक सर्वसामान्यांचा एक दृष्टिकोन असतो.
ब्रँडेड घेण्याचं एक प्रवृत्ती असते.
हां.
मग चांगल्या ब्रँडचं घेतलं, प्रत्येक माणूस हा परवडणारा ब्रँड खरेदी करत असतो. गरीबातला गरीब माणूस, श्रीमंत श्रीमंत माणूस, त्याच्या खिशाला जो परवडतो तो ब्रँड घेतो. म्हणजे आपल्याकडे जी कन्झम्पशनची प्रवृत्ती आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे आपण काय करतो, वस्तू विकत घेतो. आता किमती जेव्हा कमी झाल्या, ज्या माणसाला एखादी गाडी ती पूर्वी 22 लाखाला मिळायची, त्याचं बजेट 20 लाखापर्यंतच तो स्ट्रेच करू शकायचा, तो म्हणाल मी 22 लाखाची इथं गाडी घेईन म्हणून. सो माझं तिकडे वाढलं. सो अशा प्रकारे, आणि जो गाडी घेत नव्हता, जो बाईकवर फिरत होता, तो म्हणाल की नाही नाही, मला एवढे पैसे नको घालायला, आता माझी गाडी त्या माझ्या दृष्टिक्षेपात किंवा माझ्या रीचमध्ये आली, मी गाडी घेईन. तर अशा प्रकारे कन्झम्पशन वाढणार आहे. कन्झम्पशन वाढल्याने म्हणजे सामान्य नागरिकांना वस्तू चांगल्या भावाने मिळणार असल्यामुळे त्यांची जी इच्छापूर्ती झाली त्याच्यामध्ये, त्यांची जी ॲस्पिरेशन होते ते पूर्ण होतील. त्याचबरोबर हे माझे ग्राहक वाढले. जो 22 लाखाची गाडी घेतो तो 24 लाखाची गाडी घेणार आहे. म्हणजे ग्राहक वाढले. ग्राहक वाढल्यामुळे एकूण MSME सेक्टरला बूस्ट मिळेल. आणि MSME sector म्हणजे काय, जो आपण जेव्हा बघतो की मार्केटमध्ये आपण म्हणतो की ह्या मोठ्या कॉर्पोरेट्स आहेत, टाटा आहे, महिंद्रा आहे, पण त्यांना कॉम्पोनंट बनवून देणारे तर MSMEच आहेत ना. MSME छोटे छोटे कॉम्पोनंट बनवतात आणि त्याची असेंब्ली मेनली त्या मोठ्या उद्योगांमध्ये होत असते. म्हणजे त्यांचा उद्योग वाढला तर MSMEचा उद्योग वाढणार आहे. एकूणच MSMEला ह्याचा
हां, म्हणजे तुम्ही आता जे उदाहरण दिलं तर दोन्ही बाजूंनी एकूण जी अर्थव्यवस्था आहे त्याला आणि बाजाराला चालनाच मिळेल. एकीकडे प्रत्येक माणसाची अशी भूमिका असते की चांगलंच घ्यावं, तो थोडासा जोर लावून जास्तीचं घेतो किंवा त्याने एक वस्तू ठरवलेली आहे त्यापेक्षा स्वस्तामध्ये त्याला मिळणार आहे, उरलेला जो पैसा आहे तो पुन्हा बाजारामध्येच येणार आहे. काही झालं तरीसुद्धा एकूण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असं दिसतंय.
अजून एक आहे त्याच्यामध्ये, समजा आपल्याकडे अजूनही काही लोक आहेत की ठीक आहे आपण सर्टन लिमिटपर्यंत मी खर्च करणार, मग ते काही पैसे वाचवतील, त्यांचे पैसे वाचणार आहेत. ते प्रमाण कमी आहे आता पूर्वीपेक्षा, कारण आता स्पेंड करण्याची प्रवृत्ती वाढलेली आहे. पण वाचणारा पैसा हा कुठे ठेवणार? Either it will be in bank, म्हणजे तुम्ही बँकेत ठेवाल FDमध्ये किंवा अजून कशामध्ये, किंवा अजून मार्केटमध्ये तुम्ही त्या इन्व्हेस्ट कराल. म्हणजे पुन्हा काय होणार आहे, तुमचा पैसा बँकेकडून येणार आहे लोकांकडे, मार्केटमध्येच तो पैसा येणार आहे. मार्केटमध्ये पैसा अवेलेबल झाल्यामुळे तो पैसा उद्योगांना पुन्हा येणार आहे. उद्योगांचा आजच रेपो रेट मला वाटतं 0.25ने कमी केला आहे. म्हणजे उद्योगांना मिळणारे कर्ज अजून कमी पैशात मिळाल्यामुळे उद्योगांवरचा जो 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 दबाव असतो, आर्थिक दबाव, तो थोडा अजून कमी होण्यास मदत होईल, खेळता पैसा उपलब्ध होईल.
खेळता पैसा उपलब्ध होईल अधिक.
सो एकूण ही विन विन सिच्युएशन आहे असं मला वाटतं.
हां, तुम्ही सर मगाशी सांगताना शेतकऱ्यांसंदर्भात जो